पावसाळ्यानंतरच्या लगेच जवळच्या सीझनमध्ये आम्ही तिघे भाऊ एका जंगल भ्रमंतीसाठी निघालो. तो अनुभव अतिशय चित्तथरारक होता. या सीझनमध्ये कदाचित या वाटेने जाणारे आम्ही पहिलेच असणार होतो आणि समोर काय भयंकर आमच्यासाठी ठेवलेले होते हे आम्हाला तिघांना माहिती नव्हते. पण आम्ही एका नदीच्या सहाऱ्याने समोर जात होतो. एका ठिकाणी ही नदी क्रॉस करण्यासाठी आम्हाला या पडलेल्या झाडाचा आधार घ्यावा लागतो.
River crossing. Buldhana शहराला लागूनच इतकं घनदाट जंगल असू शकतं याच्यावर कदाचित कुणाचा विश्वास बसणार नाही, पण आम्ही या जंगलाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि जंगलमध्ये फिरतोय. कोणत्या बाजूने बिबट येऊ शकते याची शक्यता नाहीये, त्यामुळे आम्ही सगळीकडे सतर्कता बाळगूनच चाललो आहोत. एकट्या दुकट्याने फिरण्याचं हे जंगल नाहीये.
या घनदाट झाडीमध्ये कुठूनही बिबट किंवा एखादा अस्वल येण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. त्यामुळे आम्ही शक्यतो हातामध्ये काठ्या घेऊन समोरचा प्रवास करत होतो. आम्हाला ही जी नदी लागली होती ती आता कोरडी दिसायला लागली.
आणि हाच तो क्षण आहे जिथे आम्ही रस्ता भटकलो. त्यानंतर काय झाले ते तुम्ही प्रत्यक्षच पहा.
आपण रस्ता चुकलो पण हा.
100% चुकलो आपण.
मग तर लाल मार्क कुठे दिसते का पहा फॉरेस्टनं केलेला.
तिकडे दिसतो का रस्ता वाकत चालू?
तिकडे ओढा बी नाही दिसू राहिला समोर. आपण दाट जंगलात फसलो आता. हा, तिकडे तिकडे नको जाऊ, वरवर इकडंच चल.
मला वाटतं ती पलीकडे पाय वाड्याच्या साईडनं चालू चल.
मला तेच म्हणणं आहे, पलीकडे गेली ती वाट.
निघताना आम्हाला पाण्याच्या पुरेशा बॉटल घेण्याचे सुद्धा भान राहिले नव्हते. एकच पाण्याची बॉटल आम्ही एक एक घोट घेऊन मार्ग शोधत होतो आणि यावेळी आम्ही घनदाट जंगलमध्ये पुरते फसलो होतो.
रस्ता चुकलो, आपल्याला पलीकडेच जावं लागणार आहे. तिकडे कुठेतरी लाल मार्ग दिसेलच आपल्याला.
एवढ्या खड्डा कुठून कुठे जातो रे?
नाही, चल ये. कुठून आलो आपण? हे इथं लय दाट आहे रे भाऊ, सरपाट गिरपाट.
चल मोकळ्या मार्गाने.
इथूनच गेलो, इथंच आलो.
ज्या वाटेजवळून आम्ही भटकलो, थोडा वेळ इकडे तिकडे चाचपणी करून आश्चर्यकारकपणे आम्ही पुन्हा त्याच ठिकाणी आलो.
वनविभागातील माझ्या मित्राने सांगितल्याप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत हा ओढा सोडायचा नाही असे ठरवले आणि आम्ही पुन्हा चालायला लागलो.
आपण वाट हरवलोय पण चल या इकडे या. आता आम्ही कम्प्लिटली फसलेलो इथे. अशा प्रकारे आम्हाला रांगतही यावं लागलंय काही ठिकाणी. आम्ही रस्ता चुकलेलो आहे. आता आम्ही एका उंच टेकड्यावर जायचं ठरवलंय आणि तिथून आम्ही वाट शोधू. दलदलीचा रस्ता लागलेला आहे आणि आता पुन्हा आम्ही वाट हरवलो. इकडे या पावसाळ्यानंतर कदाचित येणारे आम्ही पहिलेच असावे म्हणून आम्हाला कोणतीच पायवाट सुचत नाहीये. अंदाजे अंदाजे आम्ही तलावाच्या दिशेने चाललोय. मला वाटतं आपण तलावाच्याच परिसरात आलोय है ना, म्हणून इतकी दलदल आहे. शेवटी बऱ्याच पायपीटनंतर आम्ही ठरवलेल्या तलावाजवळ पोहोचलो. दादा.